नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच अस्मिता. मराठी अभिनेत्री मोनिका दबडे ही नुकतंच आई झाली आहे. मोनिकाने एका गोंडस मुलीला जन्म दिला आहे. खरं तर मोनिकाची डिलिव्हरी ही एप्रिल महिन्यात होणार होती, मात्र तिने वेळेआधीच बाळाला जन्म दिला आहे आणि आता याबाबतच तिने मोठा खुलासा देखील केला आहे. अभिनेत्री मोनिका दबडे म्हणाली, माझी डिलिव्हरीची तारीख ही एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात होती. बाळाचं वजन तीन किलोच्या आसपास आहे, पण याच्यावर आता मी सहन करू शकत नव्हते. माझं वय आता पस्तीस आहे, त्यामुळे मला ते सहनही होत नाहीये. हे सगळं डॉक्टरांना सांगितल्यावर त्यांनी मला सल्ला दिला की आपण डिलिव्हरीची तारीख थोडीशी लवकर घेऊ शकतो, जेणेकरून तुला फार त्रास होणार नाही. पण जर तुला नैसर्गिक पद्धतीने नॉर्मल डिलिव्हरी हवी असेल तर मग तुला मार्चच्या अखेरपर्यंत थांबावंच लागेल. पण मला हे शक्य होईल असं वाटत नव्हतं. मी खूप खूपच ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्नही केला, घरातील कामही करते, पण गरमीमुळे मला हे आता सहन होत नव्हतं. एक मार्चला मला नववा महिना लागला. बाळाचं वजन चांगलं आहे, माझं बी पीही नॉर्मल आहे. त्यामुळे मला डॉक्टरांनी दोन तीन तारखा दिल्या होत्या. ज्या दिवशी डिलिव्हरी करू शकतो त्यातली एक तारीख मी घेतली. काही लोकांना हे पटणार नाही, बाई बाईपण आहे, सहन केलं पाहिजे, कळा काढल्या पाहिजे, हे सगळं बरोबर आहे, पण मला आता हे सहन होत नाहीये. मला खूपच त्रास होतोय, मला ते झेपत नाहीये. त्यामुळे डॉक्टरांना विचारूनच आम्ही वेळेआधीच डिलिव्हरी करण्याचा निर्णय घेतला, असे अभिनेत्री मोनिका दबडेने म्हणले आहे.